न्यावं लागेल ना. हा कार्य हा ना, कामाचेच असणारे सगळे घेऊन जा.
हा, जे वापरायचं आहे तेच नाही.
मी घेतो आमचा हात पूर्ण नाही. थांब थांब, लय बायकोचं पुळका येतोय माणसाला. हट होय तिकडे, इकडे बाय. तुझ्या आजूबाजूचे तर बरेचसे आपले सबस्क्राईबर फॅमिली राहते, माहिती तुला?
हो हो हो, या बिल्डिंग मध्ये सुद्धा सबस्क्रायबर राहतात तुमचे.
पण त्यांना माहिती नाही की मी इथं आलेलो आहे म्हणून, किंवा आम्ही इथं आलतो म्हणून.
हा.
तर असा विषय आहे. थोडा दूध वगैरे आणायला चाललोय, कारण की दिवसानंतर कोमल तिच्या लग्नाची बॅग भरायला लागली. <laughs> काय बे, हळदी कुंकू लावून त्याला लाव ना. आता आपण घर तर चेंजेस करतोय ना.
एकदा गलती केली, दुसऱ्यांदा नाही करत मी.
गलती म्हणते का त्याला?
तुमच्या भाषेत, तुमच्या भाषेत म्हणते मी.
गलती म्हणते का? तर तुझी आंघोळ झाली काय?
नाही वाटतंय का आंघोळ झाल्यासारखं?
याची आंघोळ हो, मी पण वाटत नाही तसा. निघायचं आहे आपल्याला, घरच्यांना घेण्यासाठी जायचं आहे आज.
चालेल.
घरच्याला घेऊन वापस यायचं इकडे पुण्याला. ते खाली जरा दुकान थोडं चल, काय पाहिजे ते खाली जरा जाऊ.
लिफ्टची वाट बघत होता, लिफ्टची काही गरज नव्हती.
हो हां, तशी तर गरज नाही आहे. अरे तुला माहिती आहे का, तुझ्या आजूबाजूचे तर बरेचसे आपले सबस्क्राईबर फॅमिली राहते, माहिती तुला?
हा. हो हो हो, या बिल्डिंग मध्ये सुद्धा सबस्क्रायबर राहतात तुमचे.
पण त्यांना माहिती नाही की मी इथं आलेलो आहे म्हणून, किंवा आम्ही इथं आलतो म्हणून.
हा.
तर असा विषय आहे. थोडा दूध वगैरे आणायला चाललोय, कारण की सकाळ सकाळी थोडा चहा वगैरे करावं म्हटलं. तिथं बाहेरच शॉप आहे. बाकी काल जे पाहिलेलं आहे ते ऑलमोस्ट डन करण्यासारखंच आहे. आणि आज आपल्याला निघायचं आहे जालन्यासाठी. आपली चंद्रागाडी इथं बाहेरच उभं आहे, इथं पार्किंगचा प्रॉब्लेम आहे. बट आपण जिथं आपला फ्लॅट घेतला, हा इथं चंद्र दिसते.
जरा पाहिलंय हा.
खूप खराब झाली, एकदा ब्रश फिरावं लागेल चंद्रावर. चला एक मिनिटात भेटतो. गुड मॉर्निंग पिऊ. पहिले लाजून घ्या, लाजून घ्या. पप्पा आले 4 दिवसानंतर, लाजून घ्या आता. हा बाकी लाज लाज अजून लाज, दर्शी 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 लाज लाजा.
बाबा, तुम्ही म्हणा ना, तुम्ही म्हणा ना बरोबर.
हाय पिऊ, तू कशी आहेस बाळा? ऐका लाज ते. काय पाहिजे तुला? काय पाहिजे? लाज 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 लाज. एवढं लाजू नाही बाळा, पप्पा लाजत नसता.
बापले बापले,
हा तर इकडं आहे परी. हाय परी, पप्पाला 4 दिवसांनी भेटून कसं वाटतंय तुला? मस्त वाटतंय का? हे पिऊचे नख काढायचे थोडे, त्यासाठी हे चालू आहे, कारण की खूप वाढलेले हे. कोमल नेल कटर वगैरे आणले, पण सध्या काही काढू नको, थांब थोडं वेळ. परी काय झालं परी?
तू तिच्या जवळ जाऊ नको ना,
कान ओढला ना तिने, मग तू तिथं कधी जवळ कसं चालले?
तिला कळत नाही, ती केस ओढती, कान ओढती.
हा काय मग कोमल, बघितलं का नाही तू घर?
हा घर बघितलं ना व्हिडिओ मग हो पाहिलं.
छान वाटलं का? आवडलं का नाही? मग चला ना, बॅगी भरा ना आता पटापटा.
25ला जायचं ना,
हा काय 25 काय आणि 20 काय,
कधी जाता काय माहिती, तुम्ही कधी नाही
सगळे लाईट लावले.
हा ना. पाहिलं की नाही आज सासून काय बाबा पिवळ्या पिवळ्या साड्या घातल्या.
पाहिलं बाप्पा. भैया
एवढंच काय तर त्यांच्या छोट्या सुनेनं पिवळा ड्रेस घातलेला आहे.
जेवणच चाललं नाही मला ते पाहिलं ते पासून.
काय जेवण चाललं नाही म्हणते मित्रांनो, पहा बरं यांचं काय तर.
नाही रे, गाव सोडा वाटत नाही रे बा मला.
चला आता झालं, आता काही विषय नाही, निघा लवकर लवकर आता. तुम्ही तर राम भाऊजीच्या हळदी साड्या घातल्या
बॅग पॅक. हो पहिले घेतलेलं आहे, नंतर वेगळ्या आहे आमच्या दोघींच्या पण.
है ना? हा का रे, तुला आण ना थोडं, आण,
झोपली तिला नको
एक वाजता जागी होती.
काही नाही आण.
ते झोपमोड झाला, ते लेकरं लय परेशान करतात, झोपच नाही.
काय कमाले बा परी, तसं नाही करू.
बरे हा
तिला डोसा देऊन खायचं आहे ना. 4 दिवस झाले डोसा डोसा पोरगी आरडत होती, आज डोसा आणून दिला तिला थोडा. कधी मध्ये काय नाही चालून जातं आता, जरा व्यवस्थित आहे 2-4 दिवसापासून.
नाही हो, किती महिने झाले, 4-5 महिने झाले डोसा खायला.
ताप ग.
ताप होय आणला का?
जा.
ताप गेली आता पण जीव गोळाला
तेच ना, भूक लागली तिला आण.
हो ना, काहीच खात नाही, काहीच खात नाही.
खाती का ग
तू हे करून काढलं
डोसा? खाती का?
पकडलाच मातीचा.
जा जा मग डोसा खा जसा. जा सांदीला आवाज दे पहिले.
आवता पान
सांदीदी म्हणा तू बी खान चल म्हण, मला पण दे म्हणा. पोरीला बी मागवलाय, तिला बी मागवलाय. हे सगळ्या चटणी वगैरे पडलेले आहेत. काय ग, काय विषय?
डोसे खाल्ले सगळ्या, मग चटण्या उरल्या.
मग चटण्या तर पोळीसोबत खायच्या ना ग.
खायचं मग कुठं टाकून दिल्या, इथंच आणून ठेवलं.
3-3 पातेले भरायला पुरले का, वाटीमध्ये पण निघले असते.
छोट्या वाट्या आवड हे नव्हते ना उपलब्ध.
बर, तर तुला माहिती का आज काय करायचं आपल्याला?
काय
आज आपल्याला ह्या कपाटामधले जे तुझे कपडे आहेत ते काढायचे आहेत आणि एकाच्यात पॅक करायचे आहेत. म्हणजे एक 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 काम तुमचं पार पडून जाईल.
हो
आम्ही पलंग इतका साफ केला भैया पाठीमागचा.
हा ना, चल आवरलं घे तुझं, चल मग लगेच कामाला लागून जाऊ आपण.
जे कपडे हो
तर चला आम्ही 1 मिनिटात भेटतो.
सोनं
चला काढा बरं पटापटा. आज हे कपाट खोलूया, उद्या आपलं कपाट खोलू कोमल, परवा दिवशी रामाचं रोहिणीचं. चल घे सगळे कपडे खाली आता. तुम्हाला काय सांगा, हे बघा सगळे कपडे किती मोठं कपाट भरलेले आहे.
सगळं घेऊ, सगळं घेऊ का?
हा सगळेच घ्यावं लागणार ना. पहिले वरचं घेऊन टाक सगळं खाली. केच आज हे सगळा पसारा निघणार आहे. म्हणजे हे कपाट नाही न्यायचं बरं का कोमल आपल्याला, नाही फक्त हे कपडे वगैरे न्यायला लागेल ना.
नाही
हा
हा जे वापरायचं घेते नाही.
अरे हा ना, कामाचीच असणारे सगळे घेऊन जा. मी घेतो आमचा हात पूर्ण नाही. थांब थांब, लय बायकोचं पुळका येतोय माणसाला. हट होय तिकडे, इकडे होय. अगं इकडे होय ना, एक मिनिट. याच्यात काय खोक्यात पाय बरं या.
अरे ड्रेस मागवला पिवडी घेईन का? ते काय तांबे?
चौरंग आहे. कोणतं चौरंग आहे?
हा
हा
चौरंग नाही, कुठे आहे? पाहते ना आता इथं खाली.
हे भगवान, कोमल पाय ग, ही सापडली पाय.
हा ये ये घेऊ.
किती अवघड आहे ग ही शेअर चॅटची सापडली. आणि मी नवीन आणली 1000 रुपयाची.
तुम्ही पाहिले नव्हते का शर्ट?
ये म्हणते मी, येईन का पुढे?
ही बॅग पाय ना, 20 बॅग. अरे यार,
येईन ना,
नाही हो, हे ते वय हा, हे खालचं पाहिलंच नाही मी, एवढंच पाहिलं.
येईन ना हो.
अगं तिने सू केली ना, पुरा ड्रेस काढून टाका लागेल तो कोमल.
डायपर घालायला, डायपरचा हे ड्रेस,
हा,
काय पण
डायपरचा ड्रेस नाही.
तसे परत दोन एक पुढे गेले काय कुठे जाईन?
ह्याच्यात कोणाकोणाचे कपडे आता?
हा सगळ्यांचे
कोणाचे कपडे ह्याच्यात?
सगळ्याचे मिक्स आहे.
मिळून आहे.
हा, काढा मग सगळे, चला
दादाचे, माझे नाही होत.
घे खाली कोमल सगळे, चल.
माझे नाही, माझे नाही.
हे सगळी तयारी चालू आहे बघा. मी तुम्हाला बोललो होतो त्यांना घेऊन जायचं म्हणून.
हा, हे ड्रेस आहे रोहिणी.
चल कोमल, पुढे जाऊया आपण मस्तपैकी. चलते का?
हं?
जाऊ आपण पुढे.
तुम्ही आणला ड्रेस घातलाच नाही हो बाईला.
अरे बाई, येणार बी नाही ते.
येईन हो, येईन.
नाही नाही, तिला नाही, हिला येईन ती छोटीला, चुटकीला. राम भाऊ, तुम्ही मला मत नका करू बरं, तुम्ही फाबर साईडला. आली का पॅन्ट व्यवस्थित? काढा लवकर, चला. ते ड्रेस नंतर पाहत बसा. अजून तर लय मोठ्या गोष्टी सापडणार आहे घरात. या वेस्ट बॅग सांभाळून ठेव माझ्या दोन इथं घे. आई तुला काही पसारा काढायचं की अजून?
काय
काही काढायचं का तुला?
माझे सगळे सगळे घ्यायचे मला.
ती तुला हे करायला लागली, आंघोळ घालती. काढ बरोबर, चल. माकड बघा मला तुम्ही बसलं कपड्यांना, त्याचं काय करावं? काय रे माकडा, कोणाची चड्डी आहे?
एवढंच शर्ट आहे तुमच्या बाजूला करून.
आम्ही हा टावाल चांगला आहे ना?
हा काढ.
आम्ही टावाल
किती कपडे आहे काय मग?
एक थैली आहे टावालाची वरती.
ते नीट ठेव तिकडे साईडला.
थांबा,
चल परी, हे टाकून दे परी.
बाबा काय असं कपडे दिसलीच नाही बाबाचे.
हे तुमची नवी पॅन्ट
हे मोबाईल ठेवून दे मग इकडं. उठ मग, नाही तिथून परी तिकडे जाय.
शाल.
आमच्या आज लायसन्स सापडा बघा, त्यांचं रिन्यू करायचं लायसन.
हे घेतलं दादा?
नाही ना, माझं घेऊन गेलं ते. तर लायसन रिन्यू करायचं आहे, कारण की तिकडे जरा त्रास भेटेल लायसनचा, म्हणून ते लायसन घेऊन जायचं आहे.
हो, ही पॅन्ट काय करू, टाकून देतो, कोणाची द्या
मामी हे गाठण सोडून द्या बरं मामी,
36 आहे ती.
हा.
हे गाठण सोडा बरं.
हा, त्यांचं लायसन रिन्यू करायचं, ते लायसन शोध ताई शोधून दे बरं जाल कुठे तर.
ते कागदपत्र असून तुम्ही कपडे पाहिले.
एक फाईल नाही, एक फाईल आहे अजून.
हा एक कामाची आहे खायला. याच्यातलं काढले सगळे कागद जसे बाजूला होई ना.
किती जुन्या पण हा बघ. बरं बरं बरं. झेरॉक्स नाही चालणार ना? थांबा, तुम्ही पाहू राहिली आई, थांबा. दिवसानंतर कोमल तिच्या लग्नाची बॅग भरायला लागली. <laughs> काय बे, हळदी कुंकू लावून त्याला लाव ना. आता आपण घर तर चेंजेस करतोय ना.
एकदा गलती केली दुसऱ्यांदा नाही करत मी.
बरं तुझ्या बांगड्या फेकून दे ना त्यातलं.
गलती म्हणते का त्याला?
तुमच्या भाषेत, तुमच्या भाषेत म्हणते मी.
गलती म्हणते का? जाऊ दे आता. मग यामुळे तुम्हाला कोमल आवडत नाही मित्रांनो, तुम्ही असे कोमल शब्द वापरते तर. हा हा तुझा ड्रेस घे.
कोमलला आता सुचलाय कोणते शब्द वापरायचे कोणते नाही.
हा हा घे धर, हा ड्रेस घे तुझा, धर.
मामी काय ग?
त्या बांगड्या याच्यात द्या.
हा.
चला भरा, चला चला भरा. कामाची पहिले तुमच्या साड्या भरा, तुमचे लय मोठे असते तर ड्रेस साड्या.
साड्या तिकडे हो.
हा ड्रेस साड्या सगळ्या काढा तुमच्या, भरा याच्यामध्ये.
कोमल, तू म्हणली वरती आहे कुठे?
आ काय
हे काय आहे बाबा?
हा ते राहू दे, युट्यूबचं इकडे आण. हे बघा, हे अवॉर्ड भेटला होता मला.
हे काय?
<laughs> जय त्यांना लपून ठेवला होता.
हे शिवणार नाही लगेच, टाकूच ते बॅगेत. हा
ही सोबत घ्यायची काय?
मग काय करायचं?
नको घेऊ सोबत.
द्यायला तुम्ही नको
कोण येईन तिथं द्यायला?
घालायला कोण मग?
<laughs> कोणी म्हणजे तुम्हाला पाहुणे रावणे बोलायची नाही की तिकडे?
अरे आजी तिकडे नाही. बांगडी इकडे घालून.
<laughs>
ओ, ती साडी कशाला टाकायला?
आई म्हणले म्हणून टाकली.
हो का?
चला
काही नाही म्हणा.
आपण डोकं चालवत नाही ना.
चला लवकर.
हे का ते कोमल ते? ते ते मागवलेली मी.
हा ते तुला म्हटलं तू गेली तिकडं.
धर टाक हे, चल. ही साडी टाक ना आईची. छान छान साड्या ठेवून देता आणि त्याच त्याच साड्या नेसता बा तुम्ही. तुम्हाला मी बोललो तरी मग तुम्हाला राग येतो. येतो की नाही कोमल? चार साड्यामध्ये
हवा आता ये.
लय पसारा झालाय बाबा घरात. अशा प्रकारे एक बॅग जी आहे ती पूर्ण भरली जाते. पर्स का? काय पर्स मध्ये परी? हा हो का? छान छान, करा भरा लवकर, चला बरं. तर हे झालेली आहे आमची एक बॅग पॅक. बाकी भरलं का? अजून थोडं सामान पॅक करायचं आहे, त्याचा व्हिडिओ उद्या येईल तुमच्याजवळ. लाईट पण आहे ना? हां चल कोमल, आता बंद करू का व्हिडिओ? झाला का बस झाला का तुझा व्हिडिओ? हां चल मग आता आवर पटापट जमाने. हां हां चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. हां व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.